गाईज, मी आणि मिकू आज बनवणार आहे प्रॉन्स आणि रावस. ठीक आहे.
आज म्हणजे काय झालेलं, स्कूलमध्ये निष्ठा होती, माझी फ्रेंड आहे, म्हणजे पार्टनर आहे माझी. तरी ते काय केलं त्यांनी ना, चुकून ना स्कूलमध्ये मच्छी आणलेली, बोंबील.
अरे बापरे!
हा, सुक्या आणले. ती बोलली, मी जास्त अंडा भुजी नाही खात आणि मग काय घरात होतं नाही, तर मम्माने दिलं.
काय झालं तुला? काय झालं? ॲक्च्युली गाईज, मिकूची ना दातांची थोडीशी ट्रीटमेंट करायची आहे, कारण मिकूचे दात आहे ना आता.
हे वाटत असेल काय आहे, काय नाही, मी उलटा सीधा चंदन लावलं.
हा, आम्ही चंदन लावलंय. मी आणि मिकू रोज चंदन लावतो आणि आम्ही कुंकू पण लावतो. त्याच्यामध्ये मम्माने हा, कुंकू गेलाय.
कुंकू माझा गेला.
त्याच्यामध्ये मम्माने बनवलेलं मंत्रांचं सगळं केलेलं आहे. ते मी आणि मिकू आम्ही रोज लावतो.
आता प्रॉन्स खायला मिळेल.
आणि आता आम्ही प्रॉन्स खाणार आहे. I am so sorry, आम्ही खूप दिवसानंतर आता मच्छी बनवली आहे घरामध्ये.
आणि खूप दिवसानंतर मी युट्यूब चॅनल स्टार्ट केलं. सो सॉरी, खरं आम्हाला कधी टाइम नाही मिळत.
हा, पण मिकूची खूप इच्छा होती की मी युट्यूब चॅनल चालू करायचं म्हणून.
वापस खोलायचा.
आणि म्हणून मी आणि मिकू आता युट्यूब चॅनलमध्ये आहोत आणि आम्ही दोघीजणी आता या ह्याच्यामध्ये खूप सारे ब्लॉग करणार आहे, कारण आम्ही दोघी हा, पूर्ण दिवस ब्लॉग करणार आहे.
सगळ्या दिवस. तर या युट्यूब चॅनलचं नाव आहे, न्यू युट्यूब चॅनलचं नाव आहे, न्यू युट्यूब चॅनल.
आणि
या प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. या युट्यूब चॅनल नाव आहे
मिकू अँड मम्मा, कारण आम्ही दोघं जण आमची लाईफस्टाईल दाखवणार आहे ह्याच्यामध्ये, मिकूला कशा पद्धतीने पूर्ण.
मिकू हा, तरी कधी कधी मी नाही दिसू शकत तुम्हाला. मम्माच्या फोनवर एकदा मम्मा आधी दिसेल मी.
हां, राईट.
तसं दिसणार आहे.
आणि आम्ही या युट्यूब चॅनलमध्ये खूप तुम्हाला इन्फॉर्मेशन पण देणार आहे की आम्ही कुठे कुठे जाणार आहे, मी मिकूची स्टडी कशी करते.
कॅमेरा घेणार आहे.
हां, आणि मी मिकूची स्टडी कशी घेते आणि खूप साऱ्या गोष्टी, कारण मी आणि मिकू आम्ही दोघं जणच असतो. आणि मिकू हां, आणि मिकू बेबी सिटिंगमध्ये राहते, तर त्यामुळे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कशा पद्धतीने.
आणि मी तुम्हाला ट्युशनला जाताना. तुम्हाला माहिती आहे, आम्ही ना न्यू घेतलंय.
ठीक आहे, चालेल. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत मी तर फटाफट जेवण करून घेते आणि मग थोडं त्याचं हां, आणि जेवण करतानाचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने जेवण करणार आहे.
जेवण करताना.
तर जेवण वगैरे रेडी झालं आहे. आता रात्रीचे 9 वाजायला आलेत. आम्ही मोस्टली एवढं लेट जेवण जेवत नाही, because आम्हा लोकांना लवकर झोपायचं असतं आणि सकाळी आम्हाला लवकर उठायचं असतं. तर आता आपण करूया, ठीक आहे.
आता मम्मा म्हणजे झाले सोडून मेलून.
आता फक्त मी जेवण करणार आहे. ठीक आहे, ओके गाईज, बाय. थोड्या वेळानंतर भेटूया.